नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वच जाणता की कालपासून जो काही महाराष्ट्र राज्य सरकारचा अंतरिम बजेट अधिवेशनामध्ये सादर होत आहे. अंतरिम बजेट म्हणजे जो काही 4 महिन्यासाठीचा अर्थसंकल्प या अधिवेशनामध्ये सादर होत आहे. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्याच्या वाट्याला काय आले व शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजनांच्या घोषणा करण्यात आल्या याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये ज्या काही योजना सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आलेल्या आहेत किंवा समजा सर्वात जास्त शेतकऱ्याला पसंत पडलेली योजना जी आहे ती योजना म्हणजे मागेल त्याला सौर पंप ही योजना. तर व अजून जे काही चांगल्या चांगल्या योजना आहे याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता यामध्ये सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं किंवा काही नाही केलं याच्यावर जर आपण बोलायला गेलं तर जे काही प्रत्येक पक्षाचे जे काही अंधभक्त असतात असे अंधभक्त आपल्या व्हिडिओवरती नक्कीच येऊन काहीतरी वाईट साईड कमेंट करणार, काहीतरी वाईट साईड बोलणार. तर हा विषय सोडून देऊ, आपला हा विषय नाही आहे की कोणत्या सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं काय नाही केलं. हे शेतकरी सध्या हुशार झालेला आहे. शेतकऱ्याला नक्कीच कळत आहे की कोणत्या सरकारने शेतकऱ्यासाठी काय केलं किंवा आपल्यासाठी काय केले, कोणत्या योजनेतून आपल्याला नुसते गाजर दिले जात आहे किंवा ह्या योजनेचा खरंच लाभ शेतकऱ्याला मिळणार आहे का. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी काल अधिवेशनामध्ये जो हा अर्थसंकल्प सादर केला, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना सांगितल्या गेल्या या योजनामधून सर्वात चांगली शेतकऱ्याला पसंत पडलेली एकमेव योजना म्हणजेच मागेल त्या शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप ही जी योजना आहे या योजनेचाच शेतकऱ्याला पसंती आहे. कारण या योजनेत व्यतिरिक्त जे काही 1 लाख शेतकऱ्याला सौर कुंपण वाटप करण्याची योजना आहे या योजनेला देखील शेतकऱ्याकडून चांगला प्रतिसाद म्हणून दिला जात आहे. तर मागेल त्याला सौर पंप ही योजना काय आहे, कोणकोणत्या शेतकऱ्याला सौर पंप मिळणार आहे किंवा योजना अर्थसंकल्पामध्ये मांडताना या योजनेबद्दल उपमुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी काय सांगितले याचीच माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप ही जी योजना आहे, तर काल झालेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी जे काही मागेल त्याला सौर पंप ही योजनाची घोषणा केलेली आहे. या योजनेबद्दल काय सांगितलेले आहे ते तुम्हाला सांगतो. तर शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज पुरवठा देण्यासाठी मुख्यमंत्री कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 7000 मेगावॅट सौर पंप सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना देखील सुरू केली जाणार आहे. या योजनेतून 8,50,000 नवीन सौर कृषी पंप देण्यात येणार आहे, असे देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलेले आहे. राज्यात सर्व उपसा सिंचन योजनांचे येणाऱ्या 2 वर्षात सौर ऊर्जीकरण करण्यात येईल, असे देखील अर्थमंत्र्यांकडून सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचा अर्थमंत्र्यांकडून या योजनेची अशा प्रकारे घोषणा करण्यात आलेली आहे. ही योजना कधीपासून सुरू होईल व या योजनेमध्ये भाग कसा घ्यायचा हे देखील आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच यानंतर देखील सांगण्यात येईल. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काय योजना आहे ती योजना म्हणजेच 1 लाख शेतकऱ्याला सौर ऊर्जावर कुंपण अशी ही जी योजना आहे, त्या योजनेमधून शेतकऱ्याला 1 लाख शेतकऱ्याला सौर कुंपणासाठी अनुदान मिळणार आहे. त्यामध्ये अशी घोषणा आहे की डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजनेअंतर्गत 1 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्यात येणार आहे, अशी देखील घोषणा करण्यात आलेली आहे. त्यासोबतच अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील अर्थमंत्र्यांकडून उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की या योजनेचा जो दुसरा हप्ता आहे, या दुसऱ्या हप्त्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारकडून निधी वितरित करण्यात आलेला आहे व हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अजून बऱ्याचशा काही योजनांचा उल्लेख अर्थमंत्र्यांकडून करण्यात आलेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून शेतकऱ्यासाठी काय काय योजना व काय काय तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केली गेलेली आहे हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन टाईम टू टाईम शेतीविषयक माहिती, त्यासोबतच शेतीविषयक नवनवीन शेतकरी योजनांची माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.